नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मटन पाया सूप बनवणार आहोत. इथे बकऱ्याचे चार पाय घेतलेत, त्याचे तुकडे करून घेतलेत मधोमध. आता त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकणार आहोत. जे केस वगैरे काय असतात ना ते निघून जातात. ते कोमट पाणी टाकणार आहे, जेणेकरून त्याचं केस वगैरे जे काय असेल ना ते सर्व निघून जातात. हे सगळं चोळून घ्यायचे. आपण पाय स्वच्छ धुवून घेतलेत. तर मी एक चमचा तेल घेते. तेल गरम झाले, इथे मी दोन तेजपत्ते टाकते. यामध्ये आता आपण काही खडे मसाले टाकणार आहोत. मी एक मोठी वेलची घेते, एक लहान वेलची, दालचिनीचा तुकडा, एक लवंग आणि चार पाच काळी मिरी आणि अर्ध चक्रीफूल. आता हे परतून घेऊया. एक मीडियम कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकूया. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा. ते एक चमचा आलं लसूण ठेचून घेतले. ठेचून घातलं ना खूप टेस्ट छान लागते. आता हे परतून घेऊया. म्हणजे पाव चमचा हळद टाकूया. चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये पाय टाकूया. आता चांगलं परतून घेऊया. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. एक मिनिटभर जरा परतून घ्यायचं. सर्व मसाले त्याला लागले पाहिजेत. त्यामध्ये को गरम केलेलं पाणी टाकणार आहे मी. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. त्याला आपण झाकण लावून आठ ते नऊ शिट्ट्या करणार आहोत. शिट्ट्या झाल्यात, आपण गॅस बंद करूया. तर इथं कुकर आपला थंड झाला, आता आपण काढून घेऊया. आता पाय छान शिजलेत. इथं पाया सूप बनवून तयार आहे.